वाशीतील एमडी ड्रग्ज कारखाना प्रकरणात म्हाळेवाडीतील तरुण अटकेत. अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सची रात्री धडक कारवाई, तालुक्यात खळबळ. शिक्षित तरुणाचा गुन्हेगारीकडे कल, ग्रामीण भागातही ड्रग्जचे जाळे.
मुंबईतील वाशी इथं उघडकीस आलेल्या एमडी ड्रग्ज कारखाना प्रकरणाचा तपास थेट चंदगड तालुक्यापर्यंत पोहोचला असून या प्रकरणात म्हाळेवाडी येथील एका तरुणाचा सहभाग निष्पन्न झाल्यानं अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स महाराष्ट्र कोकण विभागाच्या पथकानं शुक्रवारी रात्री गडहिंग्लज तालुक्यातील म्हाळेवाडी इथं धडक कारवाई करत संबंधित तरुणाला अटक केली. या कारवाईमुळे संपूर्ण चंदगड तालुक्यात खळबळ उडाली आहे. अटक करण्यात आलेल्या तरुणाचं नाव प्रशांत यल्लाप्पा पाटील असून तो चंदगड तालुक्यातील म्हाळेवाडी येथील रहिवासी आहे. त्याला त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेण्यात आलंय. ही कारवाई अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सचे प्रमुख प्रशांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. मुंबईतील वाशी इथं अब्दुल कादर रशीद शेख याच्यावर करण्यात आलेल्या कारवाईनंतर पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली. या चौकशीत मूळचा म्हाळेवाडीचा आणि सध्या बेळगाव इथं वास्तव्यास असलेला प्रशांत पाटील हा एमडी ड्रग्जच्या निर्मिती प्रक्रियेत सहभागी असल्याची माहिती पुढे आली. या माहितीच्या आधारे चंदगड पोलिसांच्या सहकार्यानं त्याला अटक करण्यात आली. विशेष म्हणजे बीएससी पर्यंत शिक्षण पूर्ण केलेल्या प्रशांत पाटीलवर यापूर्वी सन दोन हजार तेवीस मध्ये सानपाडा पोलीस ठाण्यात अंमली पदार्थ प्रकरणी गुन्हा दाखल असून त्या प्रकरणाची न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. असं असतानाच पुन्हा एकदा एमडी ड्रग्ज प्रकरणात त्याचं नाव पुढे आल्यानं सर्वत्र चर्चेला उधाण आलंय. दरम्यान याआधी सन दोन हजार बावीस मध्ये चंदगड तालुक्यातील ढोलगरवाडी इथं एमडी ड्रग्ज कारखान्यावर तसंच एका पोल्ट्रीमध्ये मोठी कारवाई करण्यात आली होती. त्यामुळे या संपूर्ण परिसरात अंमली पदार्थांचं जाळं पद्धतशीरपणे उभारलं जात असल्याचा संशय अधिक बळावलाय. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक प्रवीणकुमार पाटील यांच्यासह एम एम मकानदार, कृष्णात पिंगळे, रामचंद्र मोहिते, संतोष गावशेते आणि निलेश बोधे यांच्या पथकानं केली असून प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. शिक्षण, संधी आणि उज्ज्वल भवितव्य असूनही तरुण अंमली पदार्थांच्या दलदलीत अडकत असल्याची ही घटना समाजासाठी गंभीर इशारा ठरत आहे. ग्रामीण भागातही ड्रग्जचं जाळं पसरत असल्यानं पालक, शिक्षक, ग्रामस्थ आणि प्रशासन यांनी एकत्र येऊन जनजागृती, योग्य मार्गदर्शन आणि सतर्कता ठेवणं अत्यावश्यक बनलं आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.